सर्वांना नमस्कार. दुल्हन एक रात की रिव्हेंज या कथेचे आधीचे सत्तावीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच हिंदी आणि मराठी दोन्ही सिरीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात सम्राट आणि मानसी मीटिंग करण्यासाठी निघाले होते. दोघेही गाडीत बसले. ड्रायव्हर गाडी चालवत होता. आज मानसी पहिल्यांदा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जात होती, म्हणून ती खूप खुश होती. तिचा तो आनंद चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. सम्राट तिच्याकडे अधूनमधून तिरक्या नजरेनं बघत होता, जसं कोणत्या तरी जंगली मांजरीला सोबत घेऊन चाललाय. काही वेळात त्यांची कार एका मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलसमोर येऊन थांबली, जिथे त्यांची मीटिंग होती. दोघेही गाडीतून बाहेर आले आणि हॉटेलच्या आत एंटर झाले. मानसी तर त्या हॉटेलची चमकधमक, सुंदरता, तिथली साफसफाई, तिथल्या महागड्या वस्तू पाहण्यात मग्न झालती. तिची नजर एखाद्या भुंग्यासारखी सगळीकडे भिरभिरत होती आणि तिला असं हॉटेल बघताना पाहून सम्राटनं तिच्या खांद्यावर टॅप केलं. चल. हा हा चला. आता दोघेही मीटिंग रूममध्ये गेले. सम्राट एका चेअरवर बसला आणि त्याच्याच बाजूच्या शेजारच्या चेअरवर मानसी बसली. त्या मीटिंगसाठी बाकीचे सुद्धा बिझनेसमॅन आले होते. मीटिंग सुरू झाली. आता सगळे बिझनेसमॅन त्यांचे पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवत होते आणि एकाच टॉपिकवर खूप वेळापासून डिस्कशन सुरू होतं आणि सारखं सारखं तेच तेच ऐकून आता मानसीला बोर व्हायला लागलं. तिला खूप आळस आला आणि तिने त्या मीटिंगमध्येच तोंडाचा मोठा करून एक जांभळी द्यायला लागली. तसं सम्राटनं तिच्याकडे रोखून बघितलं आणि हळूच तिच्या कानात म्हणाला, ए, तुला इतक्या महत्त्वाच्या मीटिंगमध्ये झोप येते? Are you mad? आणि मानसी लहान मुलांसारखं तोंड बारीक करून म्हणाली, कोई एक ही टॉपिक पर इतना डिस्कस कैसे सुन सकता है सम्राट जी, नींद तो आएगी ना. Shut up, don't call me Samrat ji. अपना टैलेंट दिखाने आई हो ना? हाँ, दिखाऊंगी ना. कहीं आपकी बोलती बंद हो गई तो फिर मैं तो हूँ ही, मानसी हसत म्हणाली. तसं सम्राट तिच्यावर आणखीनच चिडला. सम्राटजी, तुम्हाला समजलं नाही मला काय म्हणायचंय. ते काय आहे ना, कधी पण मोक्यावर शेवटच्या वेळेला बोललं पाहिजे. नुसतं नुसतं तेच तेच बोलून काय फायदा? मानसी तोंड वाकडं करत म्हणाली. मी पण कोणाशी बोलतोय आणि कोणाकडून अपेक्षा करतोय? मनात म्हणत सम्राटने नाराज होऊन त्याची मान नकारार्थी हलवली. काही वेळाने मीटिंग संपली आणि ज्या प्रोजेक्टसाठी ही मीटिंग ठेवण्यात आली तो प्रोजेक्ट सम्राटला मिळाला होता.
सगळे सम्राटला कॉंग्रॅट्स करत होते. सम्राट आणि मानसी मीटिंग रूमच्या बाहेर आले. सम्राट मानसीकडे बघून म्हणाला, तू तर तुझं टॅलेंट दाखवायला आली होती ना? पण दाखवलं तर काहीच नाही. आणि मानसी त्याला मध्येच थांबवत म्हणाली, मेरी छोड़िए, वैसे आप भी कम टैलेंटेड नहीं हो सम्राट जी. जैसे दिखते हो वैसे हो ही नहीं हो, काफी होशियार. हे ऐकून चालणाऱ्या सम्राटची पावलं जागीच थांबली आणि त्यानं तिच्याकडे नजर रोखून बघितलं. आता मानसीला जाणीव झाली, बोलण्याच्या ओघात मनातली गोष्ट ओठांवर आलती तिच्या. ते त्याला सांगायचं नव्हतं, ते मनातच ठेवायचं होतं. आता दोघे हॉटेलच्या बाहेर पडणार इतक्यात समोरून सम्राटचा एक बिझनेस फ्रेंड आला. मिस्टर धर्माधिकारी, तुम्ही इकडे? तो माणूस म्हणाला. सम्राटने हसत त्याला ग्रीट केलं. अरे मिस्टर माने, तुम्ही लंडनवरून कधी आलात? अहो आजच आलो. पण तुम्ही इथे कसं काय? अहो हा एक मीटिंग होती इथे. ओके. मिस्टर धर्माधिकारी, वरच्या फ्लोअरवर माझ्या एका मित्राची पार्टी सुरू आहे, तर तुम्ही पण आम्हाला जॉईन व्हा. तुम्हाला भेटून तो खुश होईल. मिस्टर माने सम्राटला आग्रह करत म्हणाले. पुन्हा कधीतरी मिस्टर माने. सम्राट बोलत होता की मानसी लगेच मध्ये म्हणाली, तुम्ही पण ना कमाल करता सम्राटजी. तुम्ही इतकी मोठी डील आत्ताच साईन केली, पण त्याची पार्टीसुद्धा दिली नाही आणि समोरून दुसरं कोणी देतंय तर त्यालाही साफ नकार देताय. तुम्ही तर देईनात, मग त्यांच्यासोबत जायला काय हरकत आहे? मला सांगा तुमचा नेमकी प्रॉब्लेम काय आहे हो? हे सगळं मानसी एका दमात बोलून गेली आणि मिस्टर माने तिला एकटक बघत होते. मिस्टर धर्माधिकारी, ही तुमची गर्लफ्रेंड आहे? तसं सम्राटने एक नजर मानसीवर केली, जी त्याच्याकडेच बघत होती. नाही नाही, माझी. अच्छा, तर बायको आहे? मिस्टर मानेंनी विचारलं. यावर मानसी काहीच बोलली नाही आणि खाली मान घालून गालातल्या गालात मंद मंद हसायला लागली. आणि सम्राट चिडून पटकन म्हणाला, नाही, ही माझी पर्सनल सेक्रेटरी आहे. ओह सॉरी सॉरी, पण तुम्ही चला ना प्लीज. ते सम्राट आणि मानसीला विनंती करून वरच्या फ्लोअरवर घेऊन आले. वरती पार्टी सुरूच होती. मिस्टर मानेंनी सम्राट आणि मानसीला त्यांच्या सगळ्या बिझनेस फ्रेंडशी ओळख करून दिली. हॅलो समर, ह्यांच्याशी भेट. हे आहेत मिस्टर सम्राट आणि मिस्टर सम्राट, हा आहे माझा जिगरी मित्र समर. तसं दोघांनी हात मिळवला आणि समर, ही आहे त्यांची सेक्रेटरी मानसीजी. समरने वरून खालपर्यंत एक नजर मानसीवर केली. मानसी पिंक कलरच्या शॉर्ट टॉप आणि जीन्समध्ये खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसत होती. हाय मिस ब्युटिफुल. त्यानं फारच विचित्र नजरेनं बघत त्याचा हात तिच्यासमोर केला. त्याच्या त्या घाणेरड्या नजरेकडे मानसीचं अजिबात लक्ष नव्हतं. तिने मनात कोणताच विचार न करता सरळ हात पुढे केला.
पण सम्राटने समरची ती विचित्र नजर पाहिली होती. त्यानं त्याला चांगलंच नोटीस केलतं. आता सगळे एकमेकांशी इकडच्या तिकडच्या गप्पा करत होते. राहून राहून अधूनमधून समर मानसीच्या फिगरकडे बघत होता. तिच्या शरीरावरून त्याची नजर फिरवत होता. आणि त्याच्या या सगळ्यावर नजर ठेवून होता सम्राट. काही वेळानंतर मानसी हळूच सम्राटच्या कानात म्हणाली, मी दोन मिनिटात आले. आणि जायला ती निघाली. तू कुठे जात आहेस? सम्राटने तिला विचारलं. तुम्ही पण ना सम्राटजी, आता काय प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगावी लागेल का? वॉशरूम, ती म्हणाली आणि वॉशरूमच्या दिशेने निघून गेली. तिला जाताना बघून लगेच समर सगळ्यांना एक्सक्यूज मी म्हणाला आणि मानसीच्या मागे मागे तिचा पिछा करत निघाला. सम्राट जो कधीचा त्याच्यावर नजर ठेवून होता, त्याला समजायला अजिबात वेळ लागला नाही की समर कुठे जातोय. तो अजूनही त्याच्यावर नजर ठेवूनच होता. पाच मिनिटांनी मानसी वॉशरूम बाहेर आली आणि पार्टी हॉलच्या दिशेने जायला लागली की अचानक तिच्यासमोर समर आला. हे मिस ब्युटीफुल, कहाँ जा रही हो? मैं यहाँ इंतजार कर रहा हूँ, समर म्हणाला. आप यहाँ आप यहाँ क्या कर रहे हैं? मानसीने चकित होऊन त्याला विचारलं. तुम्हारा इंतजार और क्या. क्या हॉट चीज हो यार तुम. हाथ क्या मिलाया, बॉडी में आग लग गई, समर म्हणाला आणि त्यानं फार विचित्र नजरेनं बघत तिच्या गालावरून त्याचं एक बोट फिरवायला सुरुवात केली. आता मानसी त्याच्यावर खूप चिडली. तिने मागचा पुढचा कोणताच विचार न करता त्याच्या एक सणसणीत कानाखाली ठेवून दिली. थोडी तरी लाज वाटली पाहिजे तुला. म्हणायला फक्त मोठे लोक, पण विचार एकदम खालच्या पातळीचे. म्हणतात ना, नाव मोठं आणि लक्षण खोटं, तेच बरोबर आहे. आणि तुझ्यासारख्यांनी ते आज सिद्धसुद्धा केलं. नालायक कुठला. एखादी थोडी चांगली मुलगी बघितली की लगेच तुझ्यासारख्या माणसांच्या डोक्यात घाणेरडे विचार यायला लागतात, मानसी फार रागात म्हणाली आणि तिथून जायला लागली की समर परत तिच्यासमोर आला. दो कौड़ी की लड़की और इतना एटीट्यूड. तुझे तो खुश होना चाहिए था कि समर मल्होत्रा ने तुझे हाथ लगाया, पर तूने तो मुझ पर ही हाथ उठा दिया. याची शिक्षा तर तुला मिळणार. त्यानं जबरदस्ती तिला ओढत भिंतीला दाबली आणि तिच्या गुलाबी ओठांकडे झुकायला लागला. मानसी तिचा जीव एकवटून त्याच्या मिठीतून सुटण्यासाठी धडपड करत होती, पण तिची ताकद त्याच्या ताकदीसमोर कमी पडत होती. समरने चिडून तिचा एक हात मागे करून पाठीमागे भिंतीसोबत दाबला आणि पुन्हा तिच्या ओठांकडे त्याचे ओठ घेऊन निघाला. आता त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकणार की तिथे सम्राट आला. तसं दोघांनी त्याच्याकडे पाहिलं. मानसीच्या डोळ्यात पाणी जमा झालतं. तिचा चेहरा भीतीमुळे आणि घामाने डबडबला होता. ती खूप घाबरली होती. तर समरच्या डोळ्यात तिच्यासाठी हवस दिसत होती. सम्राट पुढे झाला. त्याच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. त्यानं समरचा हात पकडून त्याला ओढून मानसीपासून वेगळं केलं आणि मानसीच्या हाताला पकडून तिला तिथून घेऊन निघाला. मानसी अजूनही रडत होती.
आणि समर समर हातातली शिकार सुटून जाताना रागात त्या दोघांना बघत होता. सम्राट मानसीला बाहेर घेऊन आला. मानसीने चिडून त्याचा हात झटकला आणि रागात म्हणाली, तुम्ही त्याला काही म्हणालात का नाही? त्याला तसंच का सोडलं? त्याला मारायला पाहिजे होतं तुम्ही, मग का नाही मारलं त्याला? त्यानं माझ्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही त्याला असंच सोडलं? तुम्हाला काहीच नाही वाटलं का? थोडासुद्धा फरक नाही पडला माझ्यासोबत तो करत होता ते पाहून? तुम्ही तर सगळं तुमच्या डोळ्यांनी बघितलं ना सम्राटजी, मग तरी पण तुम्हाला फरक कसा काय नाही पडला? आणि सम्राट चेहऱ्यावर कोणतेच भाव न दाखवता म्हणाला, मला का फरक पडेल? तू माझी आहेस तरी कोण? आपल्यात कोणतं नातं आहे का मला फरक पडायला? आणि तू कसे कपडे घालतीस ग? तुझ्या अशा कपड्यांमुळेच मुलांना तू स्वतःच तुझ्याकडे अट्रॅक्ट करतेस. मग मी त्याला काय करू? वाह वाह, तुम्हाला माझ्या कपड्यात खराबी दिसते सम्राटजी? त्यांची नियतच खराब आहे हे दिसत नाही का? जेव्हा मुलगी एखाद्या मुलासोबत असते तेव्हा तिला आपण सुरक्षित आहोत असं वाटतं. मग तो मुलगा असो, तिचा भाऊ असो, बाप असो वा नवरा किंवा एखादा मित्र. पण तुम्ही तुम्ही तर जाऊ दे, मीच मूर्ख आहे जी तुमच्याकडून अपेक्षा केली. तुम्ही तर माझे कोणीच लागत नाही ना, म्हणून तुम्ही का माझ्यासाठी कोणता स्टँड घेताल ना? मी चुकीचे आहे याचा असाच अर्थ निघतो. मानसीने तिचे डोळे पुसले. तिला खूप काही ऐकवायचं होतं सम्राटला, पण तिची मनस्थिती खूप खराब झालती सम्राटचं बोलणं ऐकून. म्हणून ती तिची तिची तिथून एकटी जायला निघाली. तसं सम्राटनं तिच्या हाताला पकडलं. आता तू कुठे निघालीस बाई? मला जिथे जायला हवं तिथे, मानसी चिडून म्हणाली. मग माझ्यासोबत चल, बस गाडीत, सम्राट म्हणाला. आता याची काही गरज नाही, मी एकटीही जाऊ शकते, माझी माझी. मानसी फार द्वेषाने चिडून त्याच्याकडे बघत म्हणाली. सम्राटने तिच्या हातावरची पकड आता जास्तच मजबूत केली. मी म्हणालो ना तुला गाडीत बस, माझ्यासोबत आली होतीस ना, मग आता माझ्यासोबतच जाणार, समजलं? Don't argue with me. त्यानं तिला जबरदस्ती गाडीत बसवली आणि तोही गाडीच्या आत येऊन बसला. मानसीच्या डोळ्यातून अजूनही अश्रू वाहतच होते. तिने एकदाही नजर वर करून सम्राटकडे पाहिलं नाही. सम्राटने त्याच्या खिशात हात घातला. अरे, गाडीची चावी चावी कुठे गेली? चावी वरच राहिली वाटतं. मी आत्ता घेऊन येतो, पण तू इथून कुठेही हलायचं नाही, समजलं? सम्राटने तिला वॉर्निंग दिली आणि पुन्हा त्याच पार्टी हॉलमध्ये गेला. आता जवळजवळ पंधरा मिनिटे होऊन गेलते तरी सम्राट खाली आला नव्हता. आणि गाडीत वाट बघणारी मानसी आता खूप वैतागली होती. तेवढ्यात डोळ्यांवर ब्लॅक गॉगल घालून येताना सम्राट तिला दिसला. तो आला आणि त्यानं गाडी स्टार्ट केली. आता त्यांची गाडी थोडीच पुढे आली होती की मानसी तिच्या गळ्यावरचा घाम पुसायला लागली आणि तिच्या लक्षात आलं की तिची चेन गळ्यात नाहीये.
गाडी थांबवा प्लीज, माझी चेन, माझी चेन. मगाशी आमच्या ओढाताणीत माझी चेन तिथेच पडली वाटतं, मी घेऊन येते, मानसी पटकन म्हणाली. तू काय वेडी आहेस का? त्या एका चेनसाठी मी परत गाडी मागे नेईल असं तुला वाटतं? सम्राट त्याच्या डोळ्यांवर चढवलेला गॉगल काढत म्हणाला. हो, का नाही नेणार? ती माझ्या आईची शेवटची आठवण होती, माझ्याजवळची. मानसी फार आशेनं त्याच्याकडे बघत म्हणाली. आणि जर तुम्हाला परत नसेल यायचं तर ठीक आहे, मी तुम्हाला फोर्स नाही करणार, माझ्यासोबत या. पण मला जाऊ द्या, मला इथेच सोडा, मी जाते एकटी. आता सम्राटने एक दीर्घ श्वास घेतला आणि गाडी पुन्हा मागे वळवली आणि डायरेक्ट हॉटेलच्या समोर येऊन थांबवली. मी घेऊन येतो, सम्राट गाडीतून खाली उतरत म्हणत होता की मानसी आता त्याच्यावर जाम भडकली. याची काही गरज नाही, इथे परत आणलं ना तेच खूप उपकार केलेत तुम्ही माझ्यावर. मानसी रागात गाडीतून खाली उतरली आणि पाय आपटत हॉटेलच्या आत गेली. तिने जसं वरच्या फ्लोअरवर पाऊल टाकलं तसं समोरचं ते सगळं दृश्य पाहून तिला तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. ती फार हैराण होऊन तोंडाचा मोठा करून सगळीकडे नजर फिरवत होती. त्या फ्लोअरवरचं सगळं सामान तुटून अस्ताव्यस्त झालतं. कुठे टेबल उलटे पडले होते तर काही खुर्च्या मोडल्या होत्या. ग्लास, बियरच्या बाटल्या सगळं सगळं तुटून फुटून त्याच्या काचा फरशीवर सगळीकडे पसरल्या होत्या. कोणी अर्धमेल्यागत समोर होतं तर कोणी कोपऱ्यात. काही जण एकमेकांना सहारा देत उठायला मदत करत होते तर त्यातले काही जण जमिनीवर बेशुद्ध पडलेल्या अवस्थेत तिला दिसले. अचानक तिची नजर समोर दोन लोकांवर गेली जे एकमेकांना आधार देत उभं राहण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यातल्या एकाला उभा सुद्धा राहता येत नव्हतं. त्यात त्याचा हात मोडला होता, साधा सरळ सुद्धा होत नव्हता. हा हा तोच होता समर. ती फार चकित आणि हैराण होऊन ते सगळं दृश्य बघत होती की तेवढ्या तिच्याजवळ त्या हॉटेलचा मॅनेजर आला. अरे मॅडम, आप वही हो ना जो मिस्टर सम्राट के साथ आई थी? आप वापस क्यों आई? मिस्टर सम्राट ने मेरे नुकसान पूरा की पूरा भर दिया है, अब आपको दोबारा भरने की कोई ज़रूरत नहीं है. मानसी आधीच समोरचं सगळं बघून धक्क्यात गेलेली होती आणि आता त्या मॅनेजरचं बोलणं ऐकून ती पुन्हा शॉकमध्ये गेली आणि फार चकित होऊन म्हणाली, मिस्टर सम्राट म्हणजे सम्राटजींनी यांनी यांची अशी अवस्था केली? तिने फार हैराण होऊन विचारलं, कारण तिला अजून पण तिच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. हा मॅडम, त्यांनीच. ज्यांनी चूक केली त्याला तर चांगलाच धुतला आणि जो त्याला वाचवायला मध्ये आला त्याला पण तसाच धुतला आणि माझ्या या हॉटेलची अशी वाट लावली.
तो मॅनेजर म्हणाला आणि ते ऐकून मानसीच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. ती खूप खूप खुश झाली आणि वॉशरूमकडे पळत गेली, जिथे समर आणि तिच्यात ओढाताण झालती. ती सगळीकडे तिची चेन शोधायला लागली आणि तिला ती दिसली. तिने पटकन ती उचलून घेतली आणि पुन्हा बाहेर यायला निघाली. बाहेर सम्राट एखाद्या हिरोसारखा गाडीला टेकून उभा होता. त्यानं त्याच्या घड्याळात पाहिलं. यार, काय करते ही मुलगी इतक्या वेळची? चेन आणायला इतका वेळ थोडीच लागतो, तो फार वैतागत म्हणाला. तो सारखा सारखा त्याच्या घड्याळात बघत होता. त्यानं एक नजर आता समोर केली तर मानसी त्याला पळत येताना दिसली. ती पळत पळत तशीच त्याच्याजवळ आली आणि आणि डायरेक्ट त्याला मिठीच मारली. Thank you, thank you, thank you Samratji म्हणत तिने तिचं डोकं त्याच्या छातीवर ठेवलं आणि तिच्या अशा अचानक मारलेल्या मिठीमुळे एका क्षणासाठी सम्राटला तर काहीच कळालं नाही त्याच्यासोबत आता काय झालं. पण जे काही झालं त्यानं मात्र त्याचे हार्टबीट्स अचानक थांबले. त्या क्षणी त्याला काय करावं काहीच कळेना. काही क्षणासाठी सगळं जग एकाच जागी स्थिर झाल्यासारखं त्याला वाटलं. त्याला कळत नव्हतं की मानसीला स्वतःपासून वेगळं करावं की तिला त्याच्या भावपाशात कैद करावं. मानसी ही पहिली मुलगी होती जिने स्वतःहून त्याला दुसऱ्यांदा मिठी मारली होती. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून बोलत होती, पण सम्राटला त्यातलं काहीच ऐकू येत नव्हतं. फक्त जाणवत होतं आणि कळत होतं की ती काहीतरी बडबडतीये आणि त्याच्यासोबत त्याच्या भोवतीची मिठी अजूनच घट्ट करतीये. ही मुलगी पण ना काही करत असते. पुढच्या क्षणी सम्राट भानावर आला. आता मानसी स्वतःच त्याच्यापासून बाजूला झाली आणि तिने खूप खुश होत त्याच्या गालावर एक kiss केला. तिच्या चेहऱ्यावरचं हसू काही केल्या कमी होत नव्हतं. आणि इकडे सम्राटने त्याच्या त्या गालावर हात ठेवला जिथे मानसीने आत्ता kiss केलतं आणि तो पुन्हा त्याच जागेवर फ्रीज झाला. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मानसी आता सम्राटला अजून काय काय धक्के देते आणि काय काय करून एका जागी फ्रीज करते हे बघूया पुढच्या भागात. धन्यवाद.